ऐसा सर्वांगे सुंदरू, सकळ विद्यांचा आगरू, त्यासी माझा नमस्कारू साष्टांग भावे. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला प्रारंभ होणारा गणेशोत्सव म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रासाठी आनंदाची पर्वणीच असते. त्यातही पुण्याचा गणेशोत्सव म्हणजे महाराष्ट्राचा मानबिंदूच. महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी 5 गणेशस्थानं ही पुणे जिल्ह्यातच आहेत, ही अजून एक अभिमानाची गोष्ट. आपली ही वैभवी परंपरा मोठ्या निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे वर्षानुवर्ष पुढे चालवतात पुण्यातली सार्वजनिक गणेश मंडळं. मानाचा पहिला गणपती म्हणजे पुण्याचं ग्रामदैवत असलेला कसबा गणपती. या वर्षीच्या 133व्या वर्षी अष्टविनायकातील पाली येथील बल्लाळेश्वर मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. मानाच्या या पहिल्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी उत्सवाच्या पहिल्या दिवसापासूनच भाविकांनी गर्दी केली होती. पारंपरिक पालखीतील चांदीच्या पूजेच्या मूर्तीचं मनोभावे दर्शन घेत होते आणि गणरायाकडे उत्तम आयुरारोग्य लाभो अशी प्रार्थनाही करत होते.
हे मंडळाचं 133वं वर्ष आहे. यावर्षी मंडळाने अष्टविनायकामधला तिसरा गणपती म्हणजे बल्लाळेश्वरचा पाली याचा गाभाऱ्याचा देखावा म्हणण्यापेक्षा त्याची प्रतिकृती उभारली आहे. मंडळाची हीच परंपरा आहे की वर्षानुवर्ष जे महाराष्ट्रातील पुरातन मंदिरं आहेत त्याची मंदिरं आम्ही दरवर्षी बनवतो, त्याचाच हा देखावा आहे. मंडळ ज्याप्रमाणे गणेशोत्सव साजरा करतं त्याप्रमाणे सामाजिक कार्यातही सहभागी होतं. त्याचप्रमाणे मंडळ दरवर्षी एक विद्यार्थी दत्तक योजना घेतं, ज्यामध्ये 251 मुलांना त्यांच्या शिक्षणासाठी मदत करतं.
मानाचा दुसरा गणपती अर्थात ग्रामदेवता असणारा तांबडी जोगेश्वरी गणपती. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. महाराष्ट्राची मायभवानी असणाऱ्या कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराची सुंदर प्रतिकृती मंडळानं यावर्षी साकारली आहे. श्रींची मूर्ती, रुद्राक्षांच्या गळ्यात रुळणाऱ्या माळा आणि रुद्राक्षानंच बनवलेला मुकुट यामुळे विलोभनीय दिसत होती.
श्रींच्या मूर्तीला कॅमेऱ्यामध्ये बंदिस्त करण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती.
मंडळ वर्षभर कायम सामाजिक कार्यक्रम करत असतं. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, काही ब्लड कॅम्प किंवा शारीरिक चाचणी वगैरे असे काही बरेच उपक्रम सादर करत असते. ग्रामदेवता पुरस्कार असते. यावर्षी आपण आरोग्यदूत ही एक सेवा गरजू रुग्णांसाठी सुरू केली आहे, ज्यामध्ये अनेक महाग असतात किंवा सर्वच चाचण्या या अत्यल्प दरात सर्वांना उपलब्ध होणार आहेत.
मानाचा तिसरा गणपती अर्थात मूषकावर आरूढ झालेला गुरुजी तालीम मंडळाचा गणपती. अत्यंत गोंडस रूप असणारा, सोन्याच्या दागिन्यांनी मढलेल्या अशा या गणरायाची मूर्ती यावर्षी काशी विश्वनाथ मंदिराच्या प्रतिकृतीमध्ये विराजमान झाली आहे. 139व्या वर्षात पदार्पण केलेल्या या मंडळाच्या गाभाऱ्यामध्ये पोचताच काशी विश्वनाथाच्या पिंडीसमोर दर्शन घेऊन ओम नमः शिवायचा नाद भाविकांच्या मनात घुमू लागतो.
यंदाच्या वतीनं मंडळाचा काशी विश्वनाथ हा भव्य देखावा उभारण्यात आलेला आहे. मंडळाचं यंदा 139वं वर्ष आहे. मंडळाच्या वतीने वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये पालखी सोहळा असेल, विविध अनाथ मुलांचं वह्या वाटप असेल, अन्नदान असेल, असे आजवर अनेक सामाजिक कार्यक्रम वर्षभरात मंडळाकडनं राबवले जातात.
सर्वांगे सुंदरू कासे पितांबरू विद्येचा सागरू वंदियेला. आपल्या भव्य दिव्य रूपासाठी प्रसिद्ध असणारा तुळशीबागेचा गणपती म्हणजे मानाचा चौथा गणपती. शतकोत्तर रौप्य महोत्सवात पदार्पण केलेल्या या मंडळानं यावर्षी 120 फूट लांबीचा मथुरा वृंदावनाचा अत्यंत सुंदर देखावा साकार केला आहे. मोरपंखी रंगाचा मोरपिसांचा मुक्त वापर, मयूर विहार, राधाकृष्णाचा झुला भाविकांच्या डोळ्याचं पारणं फेडणारा आहे. या ठिकाणी सुमारे 30 मोर या वृंदावनामध्ये विहार करताना दिसतात.
खरं तर तुळशीबाग मंडळाची 1952 सालापासनं धार्मिक आणि पौराणिक देखावे सादर करायची परंपरा आहे आणि तीच परंपरा मंडळाने यावर्षी पण जपलेली आहे. खऱ्या अर्थानं आपण इथं बघतो ही तुळशीबागेची नयनरम्य मूर्ती पुणे शहरामध्ये सर्वात उंच असणारी ही मूर्ती आणि चांदीच्या आभूषणांनी नटलेली मूर्ती गणेश भक्तांचं मुख्य आकर्षण असतं, कारण ह्या बाप्पाला पाहिल्यानंतर सर्व गणेश भक्तांचे हात नकळत जोडले जातात. अशी ही तुळशीबागेची मूर्ती विसर्जन मिरवणुकीमध्ये सुद्धा मुख्य आकर्षण असतं. अशा पद्धतीने धार्मिकतेने, पौराणिक पद्धतीने आणि परंपरा जपत तुळशीबाग मंडळ हा गणेशोत्सव साजरा करीत आहेत.
सार्वजनिक गणेशोत्सवाचे प्रणेते असणाऱ्या लोकमान्य टिळकांनी स्थापन केलेला मानाचा पाचवा गणपती म्हणजे केसरीवाडा गणपती. लोकमान्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या पुढे विराजमान असणाऱ्या या बाप्पांची छोटेखानी पण सोज्वळ मूर्ती बघता क्षणी भाविक त्याच्यासमोर नतमस्तक होतात. इथे सादर होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमांनाही रसिक नेहमीच गर्दी करतात.
त्या काळात जेव्हा एकीकडे जमावबंदीचा कायदा होता, अनेक रूढी परंपरा होत्या, हिंदू मुस्लिम रिलिजियस डिवाइड्स होते, इलिटरसी होती, upper class lower class barriers होते आणि अशा वेळेला सगळ्यांना एकत्र करून जनजागृती करणं याच्याकरता धार्मिक उत्सवापेक्षा दुसरा कुठलाही उत्सव हा किंवा कुठलाही उपाय लोकमान्यांच्या समोर नव्हता. कायद्याचे स्वतः एक स्टुडंट असल्याकारणाने कायद्याच्या चौकटीत राहून धार्मिक उत्सवाच्या माध्यमातून जनजागृती करणं म्हणून गणरायाच्या उत्सवाला एक सार्वजनिक रूप देण्याचं आवाहन त्यांनी सगळ्यांना केलं आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा उत्सव त्यांनी 2 वर्षांनी सार्वजनिक रूपात साजरे करायचं आवाहन केलं. आणि आपण आज बघतोय की हजारो करोडोच्या संख्येने लोकं एकत्र त्यानिमित्ताने आले. त्यावेळेलासुद्धा स्वराज्याच्या लढ्याकरता एक मोठी शक्ती उभी राहिली आणि आता आपण जर का बघतोय तर अजून मोठं रूप त्या उत्सवाला दरवर्षी येताना किंवा झालेलं आपल्याला दिसतंय.
कोथरूड येथील श्री साई मित्र मंडळ हे दरवर्षी भव्य दिव्य देखाव्यांची परंपरा जपणारं मंडळ आहे. यावर्षीही वेरूळ येथील जगप्रसिद्ध कैलास मंदिराची अप्रतिम कलाकृती भाविकांच्या भेटीला त्यांनी आणली आहे. भारतीय वास्तुकलेचा एक अप्रतिम नमुना असलेलं हे वेरूळचं कैलास मंदिर अगदी बारीक सारीक तपशिलासह इथे हुबेहूब साकारलं आहे. खासदार मुरलीधर मोहोळ यांनी पुण्याच्या गणेशोत्सवाविषयी आणि या मंडळाच्या उपक्रमांबद्दल माहिती सांगितली.
जी प्रसिद्ध आपली मनोगृह आहे त्याच्या प्रतिकृती या ठिकाणी उभारण्याची एक वेगळी परंपरा आमची गेल्या अनेक वर्षाची आहे. आणि आज आपण पाहत असाल की यावर्षी आम्ही वेरूळची कैलास लेणी इथं साकारलेली हुबेहूब प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळते. खूप संख्या आहे, खूप लोक या ठिकाणी देखावा पाहायला येतात, समाधान व्यक्त करतायत. आमचा यावर्षीच्या उत्सवाचं एक वैशिष्ट्य आहे, अहिल्यादेवी होळकरांची 300वी जन्मशताब्दी हे वर्ष आहे आणि म्हणून यावर्षी आम्ही हा विचार केला की पूर्णपणे उत्सव हे आमच्या महिला भगिनी यावेळेस सांभाळत आहेत. मंडळाच्या अध्यक्षापासून सर्व पदाधिकारी महिला आहेत. मिरवणुकीमध्ये सुद्धा आमच्या मंडळाच्या महिलांचं पथक झालं, वाजवलं गेलं, त्यांच्या माध्यमातून मिरवणूक झाली. 10 दिवस आम्ही हा संकल्प केला की रोज वेगवेगळ्या क्षेत्रातल्या 5 ते 7 महिला जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी एक खूप मोठी कामगिरी केलेली आहे, एक कर्तृत्ववान अशा पद्धतीच्या महिला जे काही पर्सनॅलिटीज असतील, व्यक्तिमत्व असतील, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी स्त्रींची आरती होती, त्यांचा सन्मान होतो. अशा पद्धतीनं यावर्षी पूर्णपणे एक महिलांच्या माध्यमातून उत्सव आमचा संपन्न होतोय. मी खरं तर अजून एक विशेष गोष्ट म्हणजे यावर्षी राज्य सरकारने आपल्या या उत्सवाला राज्याच्या उत्सवाचा दर्जा दिला, त्यामुळे माननीय देवेंद्रजी फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून असतील, त्यांचे विशेष आभार आणि खरं तर अभिनंदन केलं पाहिजे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील, या संपूर्णच राज्य सरकारचं मनापासून मी पुणेकरांच्या वतीनं आभार मानतो, अभिनंदनही करतो की या आपल्या उत्सवाला राज्याच्या उत्सवाचा दर्जा दिला. आणि म्हणून खरं तर पुण्यामध्ये अनेक वर्षापासूनची ही परंपरा, 133 वर्ष हा उत्सव चालतो. देशभरातनं लाखोच्या संख्येनं, करोडांच्या संख्येनं भाविक 10 दिवसात पुण्यात येतात. आणि म्हणून हा उत्सव अत्यंत मंगलमय, धार्मिक आणि खरं तर विधायक स्वरूपात राबवला जातो, साजरा केला जातो. हे या शहराचं उत्सवाचं वैशिष्ट्य आहे.
134व्या वर्षात पदार्पण केलेला श्रीमंत भाऊसाहेब रंगारी मंडळाचा गणपती हा यावर्षी रत्नमहालामध्ये विराजमान झालेला आहे. राक्षसाचा शस्त्रानं वध करणारी ही युद्धाच्या आवेशातली गणेशमूर्ती बघितली की परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम या वाक्याची हमखास आठवण येते. गणरायाजवळच श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांची मूर्तीही विराजमान आहे. मोराचा फुललेला पिसारा आणि त्यामध्ये चमकणारी रत्न ही लक्षवेधक आहेत.
मंडळाचे यंदाचे 134वे वर्ष आहे. यंदाच्या वर्षी मंडळाने सादर केलेला देखावा आहे रत्नमहाल. रत्नमहालामध्ये बघायला गेलं तर मयूर म्हणजे मोराच्या प्रतिकृती आहेत. मोराच्या जर बघायला गेलं तर मोराच्या पिसाऱ्यामध्ये वेगवेगळी रत्न लावलेली आहेत. तसेच वर्षभरात बाप्पाच्या आपल्या किंवा मंडळाच्या मार्फत आपल्यातर्फे आरोग्यमित्र आहे, रक्तदान शिबिर आहे. तसेच रोज शंकर महाराज मठ आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने रोज 500 विद्यार्थ्यांचे MPSC विद्यार्थी आहेत, त्यांना आपण मोफत जेवण इथे ठेवतो. तसेच वर्षभरात अनेक विविध उपक्रम जे असतात त्यामध्ये अजून एक उपक्रम आहे की शालेय साहित्य वाटप. दुर्गम भागात वेल्हा असेल, भोर असेल या सारख्या दुर्गम भागात ZPच्या शाळा आहेत, तेथील विद्यार्थ्यांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी यासाठी आपल्यामार्फत शालेय साहित्याचे वाटप करण्यात येत असते.
प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन नित्यम आयुः कामार्थ सिद्धये. जगभरात प्रसिद्ध असणारा गणपती श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. दर्शन मात्रे मन कामनापूर्ती अशी भावना बघता क्षणी भाविकांच्या मनात निर्माण करणाऱ्या या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली होती. केरळच्या प्रसिद्ध पद्मनाभ मंदिराची प्रतिकृती यावर्षी साकार करून मंडळानं दोन संस्कृतींचा सुरेख मिलाफ घडवून आणलाय.
सुवर्णालंकारांनी मढलेल्या बाप्पाचं सात्विक रूप डोळ्यात साठवावं असंच आहे.
जिथं कुणीही नाही आहे ज्याला, तिथं मदत करण्याचा दगडूशेठच्या वतीने आम्ही प्रयत्न करतो. वाटचाल देव मंदिराबरोबर मानवसेवेच्या महामंदिराकडे हे ट्रस्टचं ब्रीद आहे. आणि गणपती बाप्पाची आपण फुलांनी नारळांनी पूजा अर्चा करतो, परंतु बाप्पांची ही जी समाजातले उपेक्षित घटक आहेत यांची करता होणारी मदत म्हणजे ही बाह्य पूजा आहे असं आम्ही समजतो. जे आपल्या संतांनी शिकवण दिली, जे काय रंजले गांजले त्यांना आपलं म्हणा, त्या उक्तीने दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टची ही वाटचाल चाललेली आहे.
अखिल मंडई मंडळाचा गणपती हा लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. शारदेसह झोपाळ्यावर विराजमान झालेल्या या गणपती मंडळाचं हे 132वं वर्ष. निळ्या रंगाचा मुक्त वापर असलेल्या कृष्णकुंज या काल्पनिक महालातील या बाप्पाचं दर्शन घ्यायला लांबून लांबून गणेश भक्त हजेरी लावतात. राधाकृष्णाच्या हस्तचित्रित राजस्थानी शैलीतील मनमोहक कलाकृती उठून दिसतात.
यंदाच्या वर्षी आपल्या गणपतीचं उत्सवाचं 132वां वर्ष आहे. आपण कृष्णकुंज असं काल्पनिक महाल सादर केलं आहे. यात आपण बघतोय की मोठं मखर आहे, आपला गणपती झोपाळ्यावर बसलेला आहे. सुंदर अशी आर्ट आपण कृष्णाची पेंटिंगही केली आणि मूर्तीसुद्धा आपली कृष्णाची आणि राधेची झोपाळ्यावर बसलेली आहे.
कसबा पेठेतील तांबटाळीतील एक वैशिष्ट्यपूर्ण गणपती म्हणजे त्वष्टा कासार समाजाचा गणपती. या समाजातील बांधव पिढ्यानपिढ्या तांब्या पितळ्याची भांडी घडवण्याचा वारसा जोपासत आहेत.
तर आपल्याला समोर जो देखावा दिसतो आहे तो काय केला आहे, आमच्या लोकांनी जी काही भांडी घडवलेली आहेत, म्हणजे आमचा भांडी उत्पादक संघ आहे, तांबट हँडीक्राफ्ट संघ आहे, तर त्या संघातल्या लोकांनी आणि कारागिरांनी जे काही घडवलेले भांडी आहेत ती आपल्यासमोर मांडलेली आहेत. आणि काही जुनी भांडी आहेत आमच्या संस्थेकडे, अतिशय छानपणे जुनी भांडी होती आणि आत्ता काही नवीन भांडी घडवलेली आहेत. या दोघांचं कलाविष्कार आम्ही येथे दाखवलेला आहे.
हुतात्मा बाबूगेनू मंडळाच्या म्हैसूर पॅलेसच्या देखण्या प्रतिकृतीमध्ये प्रवेश करतानाच दक्षिणी पेहरावातील स्त्री पुरुषांच्या मूर्ती लक्ष वेधून घेतात. म्हैसूर पॅलेसमधलं पाण्याचं कारंजही इथे साकारलं आहे.
मंडळाचं यावर्षी 56वं वर्ष आहे. गेले अनेक वर्ष मंडळ गणेशोत्सव, दहीहंडी, शिवजयंतीबरोबर सामाजिक उपक्रम करत असतं. वर्षभरात दर महिन्याला रक्तदान, त्याचप्रमाणे आपण नेत्रदानाबरोबर अनेक कामं त्या ठिकाणी करतो, सोशल वर्क चालू असतं. आता ह्या गणेशोत्सवामध्ये लोकांना ॲम्ब्युलन्सची सोय म्हणजे आम्ही प्रत्येक गर्दीमध्ये ॲम्ब्युलन्स मंडळाच्या पाठीमागे उभी करतो. जवळजवळ अशा 10 ॲम्ब्युलन्स आहेत की ज्या मध्यभागी वस्तीमध्ये गर्दी असती, बाहेरनं येऊ शकत नाहीत, म्हणून गणपती मंडळाला रिक्वेस्ट करून मंडपाच्या मागच्या बाजूला ठेवतो आणि लोकांना ॲम्ब्युलन्सची सोय मिळावी ही पण व्यवस्था गणेशोत्सवामध्ये आम्ही करतो.
कसब्याचा राजा म्हणून ओळखला जाणारा कुस्तीपटू जनार्दन पवळे यांच्या नावाचा हा जनार्दन पवळे गणपती. चांदीचा सुंदर हार, हातातली शस्त्र आणि चांदीचा मुकुट धारण केलेल्या गणरायाची मूर्ती अत्यंत विलोभनीय आहे.
आमच्या मंडळाला 83 वर्ष पूर्ण होत आलेली आहेत. आमच्या मंडळाचा यावेळेचा देखावा हा अष्टविनायक गणपतीचं दर्शन हा सगळ्यात जास्त मिळणार आहे. सर्व नागरिकांना एकाच ठिकाणी अष्टविनायकाचं दर्शन मिळणार आहे. मंडळ वर्षभर विविध सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहे.
आंबीलोढा इथल्या साने गुरुजी मंडळाचा वैशिष्ट्यपूर्ण देखावा हा नेहमीच भाविकांच्या आकर्षणाचं केंद्र असतो. 86व्या वर्षात पदार्पण केलेल्या या मंडळानं यावर्षी महाराष्ट्राची कुलदेवता असणाऱ्या करवीरच्या अंबाबाई मंदिराची भव्य प्रतिकृती हुबेहूब साकारली आहे.
कोल्हापूरचं अंबाबाईचं मंदिर या ठिकाणी साकारले आणि दरवर्षी भव्य दिव्य देखावे सादर करण्याची साने गुरुजी तरुण मंडळाची परंपरा आहे. पुणे शहरामधून मोठ्या संख्येने पुणेकर, राज्यातनं येणारे सुद्धा गणेश भक्त हा देखावा पाहण्यासाठी आवर्जून येत आहेत.
रास्तापेठेतील सार्वजनिक नायडू गणपती मंडळाचं हे शताब्दी वर्ष आहे. या निमित्तानं मंडळानं कर्नाटकातल्या धर्मस्थळ इथल्या सूर्य मंदिराचा अत्यंत नयनसुखद देखावा साकारला आहे. वीणाधारी शारदेसह सिंहावर आरूढ झालेल्या वैशिष्ट्यपूर्ण गणपतीची मूर्ती बघण्यासाठी भाविक गर्दी करत आहेत.
दरवर्षी आपली शारदा गणपतीचीच मूर्ती असते आणि ही मूर्ती जी आहे ती अख्ख्या महाराष्ट्रात आपल्यासारखी मूर्ती कुठेही बघायला मिळणार नाही. आणि दरवर्षी आपले मंडळ सामाजिक उपक्रम करत असते. त्यात अपंगांना जेवण, अंधांना फळ वाटप, शिवाय रक्तदान शिबिर वगैरे बरेच कार्यक्रम घेतो आपण.
कॉन्व्हेंट स्टेट मित्र मंडळाचा तिरुपती येथील गोपुरमचा देखावा म्हणजे प्रत्यक्ष तिरुपती इथे जाऊन भगवान व्यंकटेशाच्या मंदिरातच गेल्याचा अनुभव देणारा आहे.
मंडळाच्या वतीने यंदाच्या वर्षी आम्ही तिरुमल्ला तिरुपती गोपुरम हा देखावा सादर केलेला आहे. मंडळाच्या वतीनं वर्षभरात विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य असेल, रक्तदान शिबिर असेल आणि वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम मंडळाच्या वतीनं राबवले जातात.
उत्तराखंड येथील केदारनाथ मंदिराची आणि शिवशंकरांच्या दर्शनाची अनुभूती देणारा भोलेनाथ मित्र मंडळाचा हा देखावा भाविकांच्या पसंतीस उतरत आहे. कैलास राणा शिवचंद्र मौळी अशी साद घालत भाविक या ठिकाणी केदारनाथचंच दर्शन घेण्याचा अनुभव घेत आहेत.
पहिल्या दिवसापासून खूप प्रचंड गर्दी आहे आणि म्हणजे आपण म्हणतो ना की पुण्याचा गणेशोत्सव खरंच आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला एक मानाचा तुरा मानला जातो. तो आज आपण या गर्दी गणेशोत्सवानिमित्त गणेश भक्तांच्या या प्रचंड गर्दीमधनं आपल्याला ते अनुभवायला मिळतंय.
बलसागर भारत होवो विश्वात शोभुनी राहो. ऑपरेशन सिंदूर हे भारतानं दहशतवादाला दिलेलं सडेतोड प्रत्युत्तर होतं. प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल अशा ऑपरेशन सिंदूरवर आधारित जिवंत देखावा कॅम्प भागातील हिंद तरुण मंडळानं सादर केला आहे.
आम्ही गेली 5 वर्ष झाले महावीर की रोटी म्हणून 10 रुपयामध्ये आम्ही जेवण देतो गोरगरिबांना, 10 रुपयामध्ये जेवण. त्यामध्ये हे जेवण दिल्यानंतर आणखीन जे असेच कार्यक्रम की रुग्णसेवांसाठी आम्ही आपली जी रुग्णवाहिका आहे ही सुद्धा फ्री ऑफ चार्ज देतो मंडळाच्या नावाने. त्याप्रमाणे किल्ले स्पर्धा, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर या सर्व कार्यक्रम आम्ही दरवर्षी सादर करतो.
तू सकलांचा भाग्य विधाता, तू विद्येचा स्वामीदाता. सार्वजनिक गणपतींबरोबरच घराघरांमध्ये मोठ्या जल्लोषात, उत्साहात विविध प्रकारचे देखावे आणि संकल्पना सादर करून आपल्या लाडक्या गणरायाचं आवाहन आणि पूजन करण्यात आलं. वर्षभर घरातली सर्व मंडळी या गणरायाच्या आगमनाची वाट बघत असतात आणि म्हणूनच त्याच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करतात. ज्येष्ठा कनिष्ठा गौरींच्या स्वागतासाठी महिला वर्गाची लगबग सुरू झाली आणि गौरी पूजनानंतर गौरी जेवणाचा साग्रसंगीत उपचारही संपन्न झाला. यावर्षीच्या पुण्याच्या गणेशोत्सवात काही सकारात्मक सामाजिक परिवर्तनाचीही चिन्ह दिसून आली. इको फ्रेंडली अर्थात पर्यावरण पूरक गणपती, सोलर पॅनल्स वापरून मंडळाला लागणारी वीज निर्मिती, हुंडाबळी नको लेक वाचवा असे सामाजिक संदेश, स्त्रियांच्या रजोनिवृत्तीविषयी जनजागृती करणारा देखावा ही यातलीच काही उदाहरणं. या सार्वजनिक गणेशोत्सवाला या वर्षीपासून महाराष्ट्राचा राज्य उत्सव म्हणूनही मान मिळाला.
आणि म्हणूनच सर्व गणेश भक्तांचा आनंद द्विगुणित झालेला आहे. मंगलमूर्ती अशा विघ्नहर्त्या गणेशाची कृपादृष्टी अखंड आपल्यावर राहू दे आणि आपल्याला उत्तम आयुरारोग्य लाभू दे, या सात्विक भावनेतून हा गणेशोत्सव असाच वर्षानुवर्ष यापुढेही साजरा होत राहील, संपन्न होत राहील, यात शंकाच नाही.